तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना माहिती की आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च केलाय, पण आता सध्या आपण निवडणुकीचे पण काही व्हिडिओ पोस्ट करतात. तर निवडणुकीचे व्हिडिओ पोस्ट करण्याचं कारण असं आहे की जेणेकरून तुम्हाला पण मटेरियल काही भेटलं पाहिजे आणि त्यामधून तुम्हाला थोडं काही शिकायला पण भेटलं पाहिजे बेसिक गोष्टी, ठीक आहे. सो त्यामुळे आपण हे निवडणुकीचे व्हिडिओ टाकत आहोत. चला तर मग कुठला वेळ न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी आपण पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केलंय. तर पिक्सल लॅब ॲप्लिकेशन काय, याचा यूज काय आहे आणि कसं यूज करायचे ह्या गोष्टी जर काहीच आपल्याला माहिती नसेल, आपण नवीन स्टार्ट स्टार्टिंग करतो editing ला, तर आपला जो प्रो पिक्सल लॅबचा मास्टर क्लास आपण लॉन्च केलाय तो नक्की जाऊन बघायचा आहे, कारण की पूर्ण बेसिक टूल्स मी त्यापासून तुम्हाला त्या क्लासमध्ये शिकवले आणि पूर्ण चांगला व्हिडिओ झाला, मोठा व्हिडिओ पंचेचाळीस मिनिटाचा, आणि पण पूर्ण बेसिकपासून मी तुम्हाला त्या गोष्टी सांगितल्या त्या व्हिडिओमध्ये. ओके, तर आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येच व्हॉट्सअप नंबर दिलाय, व्हॉट्सअपला मला मेसेज करा, तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव, लगेच तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करते, जेणेकरून ज्या काही तुमच्या अडचणी असेल ते तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये विचारू शकता किंवा कमेंटमध्ये विचारलं तरी चालेल. ओके, बघा आपण पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे आणि आपलं जे काही PlP file आहे ते मी कशा डाउनलोड करायचं ते पण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप नाही करायचा, पूर्ण बघायचं, कारण मेन इम्पॉर्टंट गोष्ट की व्हिडिओ आपल्या फाईलला कोणताही पासवर्ड नाही आहे. ओके, तर पासवर्ड वगैरे काहीच नाही आपल्या फाईलला, फक्त फाईल कशा डाउनलोड करायचे हे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बघावाच लागणार आहे. चला तर मग बघूया. तर सर्वात आधी मी तुम्हाला दाखवते करून की लोगो कसा डिझाईन करायचा आणि ज्या काही फाईल केल्या आहे डिझाईन दोन त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात आधी काय करायचं, तुम्हाला एक बॅकग्राऊंड सेट करायचं. बॅकग्राऊंड आपण नॉर्मली हेच राहू देऊ. आता आपण यावर आपल्याला इम्पोर्टवर क्लिक करून आपल्याला काही गोष्टी ॲड करून घ्यायच्या, जसं की शेप झाला, नंतर पर्सनचा फोटो, त्यानंतर बॉर्डर लाईन, नंतर प्रभाग क्रमांक, नंबर वगैरे जे काही आपले टेक्स्टिंग आहे ते सर्व गोष्टी आपण आता क्रिएट करायला सुरुवात करूया. तर बघा, आता इम्पोर्टच्या ऑप्शनवर क्लिक केलं आहे मी. इम्पोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करून आता इथे ब्राउझरवर क्लिक करून, ब्राउझरवर क्लिक करण्याची गरज नाही, कारण की ऑलरेडी सर्व मटेरियल वरतीच आहे. तर मी इथून ना आधी एक शेप ॲड करून घेते. तर बघा इथे एक शेप घ्यायचा आपल्याला, जो की मी सर्कलमध्ये घेते. ओके, अशा टाईपमध्ये शेप घेतला, इथून मी हाईड करते नावाला आणि लॉक पण करते. ओके, एवढ्या याच्यामध्ये गोष्ट घेतली, ही शेप घेतल्यानंतर त्याला काय करणार, एक टेक्स्चर ॲड करणार. टेक्स्चर ॲड करण्यासाठी फक्त टेक्स्चरवर क्लिक करायचं आहे. टेक्स्चरवर क्लिक करून आता इम्पोर्टवर क्लिक करायचं आहे. बघा इम्पोर्टवर क्लिक करायचं आणि हे जे टेक्स्चर आहे ते मी इथून ॲड करणार आहे. ओके, तर अशा प्रकारे टेक्स्चर इथून इनेबल केलं आणि याला थोडं सेट केलं. ओके, एवढ्या गोष्टी झाल्यानंतर याला थोडंसं काहीतरी इथून स्ट्रोक ॲड करते व्हाईटमध्ये. ओके, बघा या टाईपमध्ये स्ट्रोक ॲड केला आहे आपण एक पर्सेंटचा, आणि त्यापर्यंत इम्पोर्टमध्ये जायचं परत आणि जो काही पर्सनचा फोटो आहे तो ॲड करून घ्यायचा. मेन म्हणजे बघा तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आपलं पिक्सल लॅबमध्ये प्रॉपर कटिंग होत नाही फोटोचे, जसं आपलं फोटोशॉपमध्ये इरेज वगैरे होतात फोटो, तसं आपण पिक्सल लॅबमध्ये कर करता येत नाही आपल्याला स्मूथ इरेज. तर त्यासाठी काय करता बघा, आपण ऑलरेडी आपण फोटो तर हाईड करणार आहे, त्यामुळे आपल्याला कटिंगचं काही एवढं टेन्शन नाही आहे, पण तरी पण आपल्याला क्रॉप करून घ्यायचा फोटो तर एवढा ठीक आहे. एवढे एवढ्या गोष्टी करायच्या आपल्याला. क्रॉप केल्यानंतर काय करायचं, फक्त फोटो लॉक करून घ्यायचा आपल्याला आणि एक शेप ॲड करून घ्यायचा. वरती इम्पोर्टवर क्लिक करायचा आणि मी हा जो शेप आहे तो ॲड करून घेते. ओके, हा शेप तुम्हाला पिंटरेस्टला भेटून जाईल, फक्त शेप पी एन जी म्हणून सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. ओके, असं करायचं इथून आणि याला इथे प्रॉपर सेट करून घ्यायच्या गोष्टी. ओके, एवढी गोष्ट सेट झाल्यानंतर आता बघा या साईडला मी इथून क्रॉप करते थोडंसं आणि इथे सेट करते. आता सेट झाल्यानंतर इथे तुम्हाला एक शेप घ्यायचा आहे, परत सर्कलमध्ये शेप घेऊ आपण आणि इथे त्याला ऍड करूया, म्हणजे आपल्याला क्रमांक क्रमांक ऍड करण्यासाठी इथे हे शेप लागेल. ओके, तशा टाईपमध्ये झाल्यानंतर इथून जर तुम्हाला चांगलं डिझाईन असेल वाटतं इथून पण तुम्ही क्रॉप केला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. इथे फक्त आपण स्मूथनेस वगैरे किंवा एक मिनिट आपण इथून सॉरी इथे जे आपला मास्कचं ऑप्शन आहे, ओके, ते आपण इथून इनेबल करू शकतो. आणि जे काही गोष्टी आहेत इथे आपण स्टार्टिंगला नॉर्मल राहतो, इकडच्या साईडला आपण इकडे थोडंसं काहीतरी कटिंग वगैरे करून घेऊ इथून अशा टाईपमध्ये. तर बघा अशा टाईपमध्ये आपण हे कट करू शकतो इथून, काय प्रॉब्लेम नाही. आणि याला इथून सेट करू शकतो. एवढं प्रॉपर झालं नाही ते वेळ देऊन केला तर होऊन जाईल. ओके, आपण परत करू ट्राय. काहीच नाही, फक्त मास्कचं ऑप्शनवर क्लिक करायचं तुम्हाला आणि जे ॲरो इनेबल करायचं याला पहिले स्टार्टिंगला खाली घ्यायचं, म्हणजे जे नॉर्मल आहे ते, आणि जिथून कट करायचं फक्त तो एक ॲरो घ्यायचा आणि एक इथे ॲरो घ्यायचा, म्हणजे जेणेकरून ते प्रॉपर कट होईल. ओके, आणि इथून पण हे कट करू. तर बघू शकता अशा प्रकारे हे शेप जे आहे ते आपण कट केलाय, पण तो एवढा काही प्रॉपर झाला नाही, तर ठीक आहे आपण इथे ॲड करू किंवा दुसरा शेप ॲड केला तरी चालेल. आपण डायरेक्टली दुसरा शेप ॲड करू, जर तुम्ही प्रॉपर वेळ देऊन केला तर ते शेप व्यवस्थित कट होऊन जाईल. ओके, अशा टाईपमध्ये पण आपण एक तर दुसरा शेप ॲड करून घेऊ. ओके, इथून आपण हा वाला शेप ॲड केला आणि इथून त्याचं बॅकग्राऊंड इरेज करण्यासाठी इरेज कलरवर क्लिक करायचं. इथे ऑलरेडी व्हाईट कलर सिलेक्ट झाला त्यामुळे तो व्हाईट कलर इरेज झाला. जर तुम्हाला याच्यामधला कोणता दुसरा कलर इरेज करायचा असेल सिम्पल इनेबलवर क्लिक करायचा आणि इथे ब्र पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करून हा कलर सिलेक्ट करायचा, म्हणजे जो कलर आपण सिलेक्ट केलाय तो कलर तिथून इरेज होऊन जाईल. तर इथून मी आता फक्त व्हाईट कलर इरेज केलाय. ओके, आणि एवढं प्रॉपर याला सेट करायचं आणि इथून जे काही आपलं स्ट्रोक आहे ते थोडंसं वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे म्हणजे जे काही कटिंग झाली व्यवस्थित थोडं थोडं तर ते दिसणार नाही, स्ट्रोक ॲड केल्यावर ते प्रॉपर गोष्टी कव्हर होऊन जातील. ओके, एवढ्या गोष्टी ॲड केल्या आणि याला इथे सेट करूया. ओके, सेट झाल्यानंतर आता काय करायचे, ते दोन्ही पण जे गोष्ट आहेत सगळ्या गोष्टी लॉक करून घेऊ आणि फक्त आपलं जे टेस्ट आहे ते इनेबल करू आणि याला फ्रंटला करू. टू फ्रंट टू बॅक काय विषय आहे हे पण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कळेल पिक्सेल लॅबच्या, तर नक्कीच तो व्हिडिओ जाऊन बघायचा जेणेकरून तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन बेसिकपासून समजणार आहे. ओके, डिफॉल्टच्या ऑप्शनवर क्लिक केला, आता जे काही पर्सनचं नाव आहे ते इथे पेस्ट करून घेते मी. पर्सनचे जे नाव आहे ते ऑलरेडी इथून कॉपी केले, पेस्ट करून घेऊ शकतो आपण इथून. आणि याला जो कोणता फॉन्ट अप्लाय करायचा तो इथून करून घेऊ शकतो. जसं की आपल्याला इथून हे आपण नॉर्मल घेतलं म्हणून आपण गुगल फॉन्ट यूज करू शकतो, बघू शकता अशा प्रकारे. पण जर तुम्हाला एम एस वगैरे फॉन्ट यूज केलं तर आणखी छान प्रकारे तो लोगो दिसणार आहे. ओके, आता हे नॉर्मलमध्ये पण आता आपण एम एस फॉन्ट अप्लाय करण्यासाठी तर आपल्याला इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर नावाचं ॲप्लिकेशन लागणार आहे. बघा, इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर ओपन केल्यानंतर असा इंटरफेस केला तर इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर काय आहे, हे कसं यूज करायचं आहे, सर्व गोष्टी मी आपल्या क्लासमध्ये सांगितले. तुम्ही स्टार्टिंगपासून आपले व्हिडिओ बघितले पार्ट वनपासून तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी समजून जातील. ओके, आणि इथून कॉपी केल्यानंतर पिक्सेल लॅब ओपन करायचं आहे. पिक्सेल लॅब ओपन केल्यानंतर इथून डिलीट करू.
तर बघू शकता आता आपण इथे नाव ऍड केलं. तर आपण एम एस मध्ये कोणते कोणते फॉन्ट ऍड करू शकतो बघा, इन्फिनिटी, एम एस आणि डीजी. आपण तिन्ही फॉन्ट आपल्या जे काही एम एस कन्व्हर्टर मधून कॉपी केले तिथं अप्लाय करू शकतो आणि श्रीलिपीमधून कॉपी केलं असेल तर आपला श्रीलिपी फॉन्ट अप्लाय करता येतं. हे सर्व कन्फ्युजन नका होऊ. जे नवीन असतील त्यांनी नक्कीच आपले जे व्हिडिओ आहेत आधीचे ते जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होऊन जातील. ओके, आता इथे एम एसचे जे फॉन्ट जर तुम्हाला अप्लाय करायचं तर एम एस पण तुम्ही अप्लाय करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. बघू शकता हा पण फॉन्ट चांगला दिसत आहे. किंवा तुम्ही इन्फिनिटी डीजी जरी यूज केलं, जे कोणतं तुम्हाला चांगला वाटेल फॉन्ट ते तुम्ही यूज करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. आता इथं हा पण फॉन्ट चांगला आहे, इथे थोडं स्पेस ऍड करावं लागेल आपल्याला. किंवा तुम्ही इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर मधून सॉरी इन्फिनिटी किंवा डीजी फॉन्ट जरी यूज केले तरी चालेल. आणि कॅलिग्राफी कशी करायची हे पण सांगितलंय, तर नक्कीच तुम्ही आधीचे व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी कळतील. तर बघू शकता इथे जे कोणता फॉन्ट चांगला वाटेल ते आपण अप्लाय करून टाकू. इथे बघू शकता चांगले फॉन्ट आहे, हे पण तुम्ही एम एस मध्ये केलं तरी चालेल. एम एस चे फॉन्ट आपण ऑलरेडी दिले, त्यामुळे तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ बघून घ्या. बघा सिम्पल मध्ये पण चांगला फॉन्ट वाटत आहे. इथून एक शब्द कट झाले, जो प आहे तो बघा व्यवस्थित दिसत नाही, तर काय करायचं सिम्पली फक्त इथे यायचं आणि पी वर स्पेस स्पेस ऍड करायचं पीच्या आधी, आणि इथे बघू शकता प्रॉपर लेवलला हे नाव सेट झाले. आता जे काही आपला शेप आहे ते थोडा मोठा करून घ्यायचा आपल्याला बॉर्डरचा. आता इथे जो शेप आहे आपला तो अनलॉक केला आपण आणि फक्त थोडा मोठा करायचा इथे. एवढा मोठा केल्यानंतर बस प्रॉपर सेट करून घ्यायचं इथे. आणि सेट केल्यानंतर हा जो पवन नाव आहे, पवन सरांचं नाव आहे ते आपल्याला खाली घ्यायचंय. बघा इथे सेट केल्यानंतर झाल्यानंतर आता इथे काय करायचं, जे काही आपलं प्रभाग क्रमांक आहे, ओके, ते प्रभाग क्रमांक इथे पेस्ट करायचं आपल्याला. आता इथे सिम्पली ही ऑलरेडी आपण एम एस मध्ये केलं तर काय हरकत नाही, आपण नवीन टेक्स्ट घेऊ आणि इथून डिलीट करून आता प्रभाग क्रमांक इथे पेस्ट करून टाकू, टाईपच करून घेऊ आपण ते प्रभाग क्रमांकाचा फक्त आपल्याला क्रस घ्यायचा. ओके, किंवा प्रभाग घेतला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. पण आपल्याला प्रभाग कसा घ्यायचा, बघा उभ्या साईज मध्ये घ्यायचंय, त्यामुळे आपल्याला काय करायचं इथे प्रच्या बाजूला स्पेस टाकायचा, परत भ जे भा आहे तिथून आपल्याला स्पेस ऍड करायचा, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित तुम्हाला समजेल काय गोष्ट करायची मला. तर इथून घेतल्यानंतर याला थोडी साईज लहान करायची याची, आणि याला आधी तर याचा फॉन्ट चेंज करू आपण. एक तर पॉपिन्स घेऊ किंवा खंड घेतला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. जे कोणतं चांगलं वाटेल तुम्हाला ते यूज करू शकता. खंड पॉपिन्स फॉन्ट कुठून डाउनलोड करायचे हे सगळ्या गोष्टी आपल्या व्हिडिओला सांगितले आधीच्या, तुम्ही नक्की जाऊन क्लास, तुम्ही क्लासचे सर्व व्हिडिओ बघितले तुमचे सर्व डाऊट क्लिअर होतील. तुम्ही आतापर्यंत जे व्हिडिओ आले आपल्या युट्यूब चॅनलला क्लासबद्दल तुम्ही ते सर्व पार्ट बघितले, तुम्हाला हे सर्व बेसिक ज्या गोष्टी आहेत तर त्याचे सर्व डाऊट क्लिअर होऊन जातील. ओके, तर हा आपण बघितलाय, आपण इथून थोडंसं रेडमध्ये पण डार्कमध्ये घेतलाय. ओके, इथे प्रभाग जे आहे ते नाव सेट केलंय आपण. फक्त तुम्ही स्टार्टिंगला इथं स्पेस जरी ऍड केला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे जेणेकरून ते अक्षर कट होणार नाही. ओके, एवढ्या गोष्टी केल्यानंतर आता याला इकडे साईडला सेट करायचंय. जर व्यवस्थित नसेल करता येत तर इथून झूम करायचं फक्त आणि इथून सोडून द्यायची गोष्ट. इथे एवढं सेट झाले, बाकी आपण लॉक करू म्हणजे बाकी लेअर कुठे क्लिक नाही होणार. ओके, एवढं झाल्यानंतर आता इथे नंबर टाकायचा आपल्याला, आठ वार्ड क्रमांक आहे, त्यामुळे आपण झिरो एट असं टाकून घेतलं किंवा एट जरी टाकलं तरी चालेल, कारण की एवढा मोठा स्पेस नाहीये तिथे की तो शब्द बसायला पाहिजे पूर्ण झिरो आठ, त्यामुळे आपण आठच टाकून घेऊ. आणि याचा जो हे हायलाईट झाला पाहिजे नंबर, त्यामुळे याचा जो काही कलर आहे तो वेगळा ठेवायचा आहे. ओके, असं केल्यानंतर इथे परत जे काही प्रभाग क्रमांक आहे थोडं लहान करू प्रभाग. ओके, अशा प्रकारे सेट झाले. आता जे काही फॉन्ट आहे एट नंबरचा ते तुम्हाला जो कोणता आवडेल तो तुम्ही इथून अप्लाय करू शकता, काय प्रॉब्लेम नाही, जेणेकरून ते आणखी चांगलं वाटलं पाहिजे. बघू शकता इथे भरपूर जे काही आपल्याला पिक्सल फॉन्ट प्रोव्हाइड करतात त्याच्यातून पण ऍड केला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. जे कोणता ठीक वाटेल ते ऍड करू शकतो. जसं की हा बघा, हा पण एक चांगला वाटतंय, पण थोडा बोल्ड नाहीये, सो त्यामुळे आपण याच्यामधलाच करू ऍड. आपल्याकडे जो आहे तो पॉपिन्स ऑलरेडी घेतला होता आपण, खंड बघू ट्राय करून. ओके, अशा टाईपमध्ये चला हरकत नाही, हा ठीक वाटत आहे आणि प्रॉपर शेपमध्ये ऍड ऍड पण होत आहे. ओके, एवढ्या गोष्टी इथून सेट केल्या. आता काय करायचं याला फक्त बघ परत आपण स्टार्टिंगला जसं तशा गोष्टी करून घ्यायच्या. आणि जे काही नाव आहे, ठीक आहे, तर नावाला तुम्हाला जर कलर अप्लाय करायचा असेल तर तुम्ही परत नावावर क्लिक करू शकता आणि नावाला टेक्स्चर इथून टेक्स्चर किंवा ग्रेडियंट जे काही तुम्हाला यूज करायचं ते करू शकता, इथून काय प्रॉब्लेम नाही. जसं की आपल्याकडे ऑलरेडी ग्रेडियंट आहे पण तेवढं काही सुटेबल होत नाही, व्हाईटमध्येच नाव चांगलं वाटतं. ओके, हे झाल्यानंतर इथून तुम्हाला जर याला स्ट्रोक वगैरे ऍड करायचं किंवा काही काय बोलतात त्याला शॅडो वगैरे ऍड करायचं, जे काही गोष्टी ऍड करायचं ते करू शकतो. जसं की आपण एवढं ऍड केल्यानंतर बघा प्रॉपर एवढ्या गोष्टी झाल्या. आता इम्पॉर्टंट पार्ट, इथे आपण एक सनलाईट पेन ऍड करणार आहोत बॅक साईडला, बॅक साईडला, जेणेकरून ते थोडं ब्राईटनेस येईल बॅक साईडला. ओके, अशा प्रकारे झाल्यानंतर याला टू बॅक करायचं. टू बॅक केल्यानंतर पूर्ण बॅकलाच गेले, त्यामुळे सर्कलच्या इथे जे डॉट डॉट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि वरती स्लाइड करायचं. ओके, सॉरी, इथं फोटोच्या बॅकला घ्यायचं आपल्याला आणि याला प्रॉपर इथे सेट करून टाकायचं आहे. बघू शकता एक फक्त बॅक साईडनं फ्लॅश आल्यासारखं आपल्याला इथून दिसतंय. ओके, अशा टाईपमध्ये हे ऍड करायचं आपल्याला. इथून साईज वगैरे पूर्ण सेट करून घ्यायचं, जशी तुम्हाला चांगलं वाटेल, ज्या प्रकारे तुम्हाला ठीकठाक वाटेल तशा प्रकारे तुम्ही इथून ऍड करू शकता. एवढ्या गोष्टी झाल्यानंतर हे आपलं जे बॅकग्राऊंड आहे ते व्यवस्थित सेट करून बॅकग्राऊंड व्यवस्थित सेट करून घ्यायचं, कारण कसं ते आपण ट्रान्सपरंट लोगो घेणार आहे आणि जर आपण कोणत्या पोस्टरवर ऍड केलं तर हे जे बॅक बॅक साईडचं आहे बघा, जसं मी दाखवतो तुम्हाला इथून ट्रान्सपरंट करून, तर हे सर्व फ्लॅश त्या पोस्टरमध्ये येणार आहे. सो त्यामुळे याला प्रॉपर सर्कलच्या आतमध्येच ठेवा, जेणेकरून ते बाहेर त्याच्या शॅडो वगैरे जायला नको. ओके, एवढ्या गोष्टी झाल्यानंतर इथून काय करायचं, लॉक करून घ्यायचं याला आणि प्रॉपर हा आपला लोगो झालाय. आता यामध्ये तुम्हाला जे काही चेंजेस करायचे ते करू शकता. मी फक्त एक लोगो तुम्हाला याच्यामध्ये करून दाखवलाय, बाकीचे दुसरा सॉरी हे पण एक लॉक करून घेते मी बॅकग्राऊंडला आणि याला प्रॉपर सेट करते, दोन्ही मर्ज करते आधी तर मी, म्हणजे जेणेकरून ते शेपच्या बाहेर जायला नको. ओके, एवढ्या गोष्टी झाल्यानंतर इथून मर्ज केलं याला आणि याला इथून थोडंसं झूम करते आणि याला टू बॅक करून टाकून देते, म्हणजे एकदम परफेक्ट मध्ये गोष्टी सेव्ह झाल्या. आता जे काही PlP file आहे ते दाखवून देते मी तुम्हाला कोणत्या कोणत्या आहेत. तर तर बघा आता इथे काय करायचं, इथून सेट करून घ्यायचं आणि इथून पण एवढं सेट करून घ्यायचं. बघा एवढ्या सर्व गोष्टी झाल्यानंतर आता ते सेव्ह करण्यासाठी सिम्पली थोडंसं खाली सरकवते मी, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही, तसं आपला ट्रान्सपरंट येणार, वरचा काही कट वगैरे तर होणार नाही. तर बघा एकदम चांगल्या प्रकारे आपला हा लोगो झाला. आणि लोगो कसं वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. लोगो कसा वाटला आणि माझ्या काही चुका झाल्या असेल ते आपण कमेंटमध्ये सांगायचे, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेल. काही चुका झाल्या असेल माझ्याकडून ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असं म्हणत असते की तुमची एक कमेंट मला मोटिवेशनल मोटिवेशन फील करत असते. त्या हीच गोष्ट मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगते आणि ते खरंच आहे. जर तुम्ही मला चांगल्या कमेंट्स केल्या, पॉझिटिव्ह कमेंट्स केल्या तर मला पण नेक्स्ट व्हिडिओसाठी प्रोत्साहन भेटतं. त्यामुळे कमेंट करायला कधी विसरायचं नाही. ओके, आता सेव्ह करण्यासाठी सिम्पली याच्यावर क्लिक करायचं. आपण आधी PlP सेव्ह करू. निवडणूक निवडणूक फाईल, ओके, निवडणूक फाईल टू म्हणून सेव्ह करते मी इथून आणि झाला. ट्रान्सपरंट सेव्ह करण्यासाठी सिम्पली एक्सपोर्टवर क्लिक. बघा, हे मेन म्हणजे आपला आधी बॅकग्राऊंड नॉर्मलमध्ये होतो. ओके, जसं मी तुम्हाला दाखवते असं बॅकग्राऊंड होतं आपलं. फक्त इथून आपण ट्रान्सपरंटवर क्लिक केला आणि थ्री डॉटवर क्लिक करायचं, एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करायचंय. आणि मेन म्हणजे आधी सर्व पीएनजी लॉक करून घ्या, जेणेकरून नेक्स्ट टाइम तुम्ही प्रोजेक्ट ओपन कराल तेव्हा ते इकडे तिकडे होणार नाही प्रोजेक्ट. कधी कधी काय होतं, आपण प्रोजेक्ट सेव्ह करतो आणि कधी कधी नाव इकडे जाते, फोटो इकडे जाते, त्यामुळे ही काळजी घ्यायची तुम्हाला या गोष्टीची. आता इथे एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करायचंय. बघा, एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करायचं आणि इथून काय करायचं, अल्ट्रामध्ये क्लिक करून आणि सेव्ह टू गॅलरी करायचं. बघा, थोडं टायमिंग येते, म्हणजे चांगला आपला एच डी मध्ये हा लोगो झालाय. त्या प्रॉब्लेम बघा, हा लोगो पूर्ण प्रॉपर आपण सेट केलाय, PlP पण सेव्ह केला आणि एक्सपोर्ट पण कसा करायचा सर्व गोष्टी सांगितल्या आणि लोगो कसा क्रिएट केला म्हणजे सर्व गोष्टी सांगितल्या. हे कुठून मटेरियल यूज केलं, शेप आपण पिंटरेस्टवरून घेतलं, शेप पीएनजी सर्च केलं, बॅकग्राऊंडचा जो टेक्स्ट त्याला आपण टेक्स्चर ऍड केलं, त्यासाठी आपण डार्क डार्क बॅकग्राऊंड असं सर्च केलं, तर त्यामुळे तो आपण ऍड केलाय. सनलाईट पीएनजी गुगलला भेटून जाईल. ओके, आणि फोटो तो व्यवस्थितरित्या सेट झालाय. पण फोटोमध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल जो शर्टचा कलर आहे तो थोडा म्हणजे काय बोलतो ब्लॅकमध्ये आलाय, तो काय काय करायचं, फक्त इथून ब्राईटनेस वाढवायची, जेणेकरून चेहऱ्याची ब्राईटनेस पण वाढेल आणि सिच्युएशन पण वाढ सिच्युएशन जर वाढवायची तुम्ही वाढवू शकता इथून प्रॉपर. अशा गोष्टी आहेत. आता मी तुम्हाला आपली जी PlP file ते ओपन करून दाखवते दोन्ही पण, आणि ते जर ते कशा केल्या ते पण सांगून देते. बघा, जी फर्स्ट PlP केली आपण एकदम सिम्पलमध्ये केली आहे, त्यामध्ये काही एवढे गोष्टी ऍड केल्या नाही. बघा, एक तर फक्त शेप घेतलाय, शेपला आपण टेक्स्चर ऍड केलाय, जेणेकरून ते थोडं थोडं इफेक्ट आहे बघा याच्यामध्ये बॅकला, त्याच्यामध्ये आपण टेक्स्चर ऍड केलंय, सॉरी, आणि इथून याला ओके. त्याच्यानंतर आपण पर्सनचा फोटो ऍड केलाय, ते पण सेम क्रॉप केलाय, तिथे एक शेप ऍड केलाय जे वास्तुशांतीच्या गृहप्रवेश आणि वास्तुशांतीच्या पोस्टरमध्ये यूज केला आपण आधीच्या, तोच इथे ऍड केला. नंतर पवन जोगदंड जे नाव आहे ते आपण जे काही आपलं एम एस फॉन्टमध्ये आहे तिथूनच कन्वर्ट केला आणि इन्फिनिटी फॉन्ट त्याला यूज केलाय. बाकी तुम्हाला इथे प्रभाग क्रमांक वगैरे ऍड करायचं तुम्ही करू शकता, त्यासाठी मी जागा सोडली इकडे साईडला पण. आणि इथं जर तुम्हाला काही सिम्बॉल वगैरे असेल ते पण तुम्ही इथून नक्कीच ऍड करू शकता. ओके, जी सेकंड नंबरची PlP दाखवते मी तुम्हाला. तर बघा, सेकंड नंबरची PlP file पण आपण सेम आता जशी बनवून दाखवली मी तशीच केली, पण आता आपण सनलाईट पीएनजी वगैरे नाही ऍड केले. आपण थोडं डिफरंट करणार होतो, म्हणजे शेप वगैरे क्रॉप करून, पण तेवढं म्हणजे त्याला वेळ लागतो प्रॉपर कट वगैरे करायला, त्यामुळे ते आपण जो शेप आहे तोच इथं ऑलरेडी केला आणि सेम आपण थीम ठेवली त्यामध्ये पण.
तर बघू शकता अशा प्रकारे आपण हे सर्व गोष्टी केल्या. याच्यामध्ये पण तुम्हाला जर तुमचा सिम्बॉल वगैरे असेल काही नाही का, तर तो इथं बॅक साईडला ऍड करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. शेपच्या वर तुम्ही ऍड करून घ्यायचे ते. आणि व्हिडिओची फाईल कशी डाउनलोड करायची हा महत्त्वाचा प्रश्न सर्वांचाच वाट बघत असाल की कधी सांगतात कसं डाउनलोड करायचं. तर सिम्पल गोष्ट आहे बघा, तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, ओके. सबस्क्राईब करून स्क्रीनशॉट काढायचा आहे. व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आणि टाकायचं तुम्हाला निवडणूक लोगो. निवडणूक लोगो टाकल्या टाकल्यास तुम्हाला एक फाईल भेटणार आहे ज्याला कुठलाही पासवर्ड नाही, फक्त एक्स्ट्रॅक्ट करायची तुम्हाला, त्याला पासवर्ड वगैरे काही नाही. आणि तुम्ही डायरेक्ट एक्स्ट्रॅक्ट पण करण्याची गरज लागणार नाही. जर आर एची फाईल असली तर एक्स्ट्रॅक्ट करा, नाही तर तुम्ही डायरेक्टली पण तुमच्या फाईल पिक्सल लॅबमध्ये ते ऍड करू शकता. आणि याच्या आधीचा जो व्हिडिओ आला तो नक्कीच बघा, त्यामध्ये आपण टॉप थ्री असे तुम्हाला PlP file दिले आहे ज्यामध्ये निवडणुकीचे आपण पोस्टर दिले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. इन्स्टाला आपण डेली जे काही अपडेट्स ते देत राहतो आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, टेलिग्रामला मटेरियल अपलोड करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.